या ठिकाणचे जे दैवत आहे ते आमचं कुळदैवत आहे मारुतराय, जरंडेश्वर मारुतराया सातारला. तिथे द्रोणागिरी पर्वताचा एक जो काही भाग पडला होता तो तिथे पडलेला आहे आणि तिथे जरंडेश्वर जागृत देवस्थान आहे. त्याची उपासना आमच्या पणजीपासून घरात आहे. तिने शंभर वर्ष जरंडेश्वराची दर शनिवारी वारी केली. पंचवीस किलोमीटर जायचं आणि पंचवीस किलोमीटर यायचं आणि न बसता मारुतरायाला कृष्णाबाईचं पाणी घालायचं आणि मग बसायचं. तिचा प्रसाद म्हणजे सद्गुरू दादा महाराज. तोच प्रसाद आमच्याकडे आलाय. आमचे दादा महाराज मारुतरायाच्या मंदिरामध्ये तुम्हाला सहज आठवलं सांगतो, सांगण्यासारखीच गोष्ट आहे की सातारकर परंपरा कशी घडली. आणि गोडी लागली, पंढरीला गेले, वारीला गेले, काका वाण्यांच्या बरोबर वारीला गेले. लहान वय होतं, थोडक्यात सांगतो, जास्ती मोठा चरित्र त्यांचा आहे, साडेचारशे पानाचा. पंढरीला गेले, नाचत नाचत गेले, सव्वा रुपया जवळ होता, अंगावर उपर्ण फक्त जवळ होतं. चंद्रभागेचं स्नान केलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, पाच पैशाची माळ घेतली आणि गळ्यात घातली. आणि ते आमचे काका वाणी होते, त्यांच्याकडे आले, दर्शन घेतलं. का रे बाबा कुठे गेला होतास? नाही म्हणले, चंद्रभागेचं स्नान केलं. पुढचं ऐकण्यासारखं आहे, ह्याच्याकरता सांगितलं नाही मी. लोक महाराज शेवटपर्यंत लक्षात ठेवण्यासारखा शब्द होता, त्याच्यातून महात्मा कसा निर्माण झाला ते तुम्हाला कळेल. काकांचं दर्शन घेतलं. का रे बाबा दर्शन का घेतलं? अहो काका मी वारकरी झालो. माळ घातली. पुढे काय म्हटले माहितीये का? डोळ्याला धार लागली. काका काल जर मेलो असतो तर आई बापाचं म्हणून मेलो असतो, या क्षणाला जर मरण गेला तर ते ज्ञानोबा तुकोबाचं म्हणून म्हणेन. अरे आई वडिलाच्या तर सगळेच मरतात, पण ज्ञानोबा तुकोबाचं होऊन मरा. काय भूमिका! तिथे दादा महाराज या विभूतीचा जन्म झाला. शब्द कसे आहेत बघा. काल मेलो असतो तो आई वडिलाचा म्हणून मेलो असतो, या क्षणाला जर मरण आलं तर ज्ञानोबा तुकोबाचा म्हणून मरेल. जर का विचार करून बघा की काय संप्रदाय, काय परंपरा आहे. हम्म ज्ञानेश्वरीचा अध्यायन सुरू झालं, सतराव्या अध्यायाचा ओम तत्सत नामा विनियोग वाचताना कळला नाही, म्हणून एक उच्च कुळामध्ये जन्माला आलेली व्यक्ती होती, त्यांच्याकडे गेले. नाव सांगत नाही, सातारमध्ये राहत होते. गेले त्यांच्याकडे, ते म्हणले जरा मला हे ओम तत्सत नामाचा विनियोग इंद्रियामध्ये कसा बघावा, हा तर हे त्याच्या वाडवडिलालाही आठवलं नव्हतं. नाही, प्रश्नच जर माहिती नाही तर उत्तर काय करणार? ओम तत्सत नामाचा विनियोग इंद्रियामध्ये कसा बघावा? उदय दुसऱ्या दिवशी गेला, अरे काय म्हणले, मला काय तेवढाच उपयोग आहे का, काय तुम्ही ज्ञानेश्वरी बघितले नाही, उद्या गेले. गरज आपली ना. अरे लाज वाटत नाही म्हणे, कुठे जन्माला आला प्रश्न मोठ्याचे विचारता, तुमची लायकी आहे काही प्रश्न विचारायचे? ढोक महाराज काही बोलले नाहीत, मागच्या पावलाने खाली उतरले, डोळ्याला धार लागली आणि मनात एकच प्रश्न निर्माण झाला, प्रश्न जर उच्च कुळात जन्माला आल्यांचे the less तर त्याचं उत्तर का देत नाहीस, त्यापेक्षा मेलेलं बरं. प्रश्न जर सामान्य कुळामध्ये जन्म दिलास तर प्रश्न श्रेष्ठ कुळामध्ये जन्माला आले त्यांचा का दिलास, आणि प्रश्न जर निर्माण झाला तर उत्तर का मिळू नये, उत्तर नाही मिळालं तर जीव देणार. लोक महाराज ऐकण्यासारखी गोष्ट आहे, तुम्हाला ऐकून आनंद वाटेल. आमचं सातारला स्वतःच देऊळ आहे बुधवार नाक्यावर. आले, कंबर बांधली, दरवाजा बंद केला, मागे सरले, तुझ्या पायावर टक्कर घेऊन देऊ देतो म्हणाले. अपमान कारण नसताना पैसे मागितले नाहीत, काही मागितले नाही, फक्त एवढं समजून सांगा म्हणून विनवणी केली, त्याचं हे प्रायश्चित्त. महाराज असे मागे सरले आणि टक्कर देणार तितक्यात त्या मूर्तीतून आवाज आला, वेड्यात चूक तुझी आहे, मी इथे असताना तू त्याच्या दारात का गेलास? मी इथे बसलो असताना तू त्याच्या दारात का गेलास? आणि ढोक महाराज त्याच्या पुढचा साक्षात्कार सांगतो. त्या दिवसानंतर आजची सहावी पिढी चालू आहे. या घरामध्ये लाखो माणसं ज्ञानेश्वरी ऐकायला आणि समजून घ्यायला आले, पण या घरातला दुसरीकडे कुठे गेला नाही. ते मला ज्ञानेश्वरी चोवीस अर्थ सांग. हा मारुतरायाचा प्रसाद आमच्या घरात आहे. कळला का आमचा महामारुतीराया? असा डोक्यावर हात ठेवला की त्या दिवसानंतर दादा महाराजांच्याकडे राजे रजवाडे येऊन गेले. बरं का, अशी लाईन लागत होती, औंधकर, मिरजकर, सांगलीकर, फलटणकर, जे किती इनामी दिली शंभर एकर जमीन. त्या काळामध्ये दोनशे एकरचे कागद महाराजांच्या पायावर ठेवले. काय बघती, काय येत होतं, काही नव्हतं, नुसतं श्रीराम राम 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 श्रीराम राम. आणि पंढरपुरावरून आल्यानंतर रात्री एक वाजता गळ्यामध्ये वीणा घालावा, सकाळी सहा वाजेपर्यंत विठ्ठल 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 विठ्ठल, तेव्हा जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. दादा महाराज घडले, आमची परंपरा घडली, ती नामाने घडली. म्हणून.